नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तसं दसरा काढायचं काम सुरू आहे. जवळजवळ ऐंशी टक्के दसरा झालेला आहे, तशीच घटस्थापना सुद्धा जवळ आलेली आहे. आज सकाळी मुलाला शाळेत जायचं होतं, त्याच्यासाठी नाश्ता बनवायला घेतला. रात्रीच मुगामध्ये थोडासा राजमा घालून भिजत ठेवला होता. सकाळी उठून मिक्सरला जिरे घालून तो वाटून घेतला आणि या बनवलेल्या बॅटरमध्ये थोडंसं मीठ आणि दोन ते तीन चमचे मी इथं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. मुगाच्या डोशात तांदळाचं पीठ वापरल्याने डोसे खूप चिकटत नाहीत किंवा अगदी छान बनतात, तुटत नाहीत. तांदळाचं पीठ नसेल तर मूग भिजवतानाच थोडेसे त्यामध्ये तांदूळ घातले दोन चमचे तरी चालेल. मुलगा फक्त दोन ते तीन तास तासासाठी शाळेत जातो, त्यामुळे इथं त्याला मखाना आणि ककडी कट करून दिलेली आहे. डब्बा भरल्यानंतर डोसा सोडायला घेतला. नेहमी माझे आधी मुगाचे डोसे बिघडायचे, कारण मला माहीत नव्हतं की मुगाचा डोसा हा कमी तापलेल्या तव्यावर किंवा तवा तापल्यानंतर गॅस बंद करून सोडायचा, म्हणजे तो अगदी परफेक्ट होतो आणि डोसा सोडल्यानंतर गॅस लावायचा. फुल गॅसवर जर तुम्ही डोसा सोडला तर तो तव्याला चिकटतो. मस्त तूप लावून मुगाचा डोसा भाजलेला आहे, त्याला नाश्त्याला दिला, सोबतच डब्बा भरला. लहान मुलं जेव्हा दोन तीन तासासाठी शाळेत जातात ना, तेव्हा त्यांना डब्यात काय द्यायचं हा खूप प्रश्न असतो. त्यांना व्यवस्थित खातासुद्धा आलं पाहिजे, सोबतच सांडलंसुद्धा नाही पाहिजे. त्यामुळे मी इथं मखाना आणि ककडी दिलेली आहे. रोज असं आलटून पालटून कधी पराठ्याचा रोल, कधी टिक्की असं काहीतरी देत असते. त्याला शाळेत पाठवलं, सोबतच माझासुद्धा नाश्ता केला आणि नंतर उरलेल्या दसऱ्याच्या कामाला लागले. इथं मी दोन ते तीन ज्या मला माहीत आहेत अशा किचनमधल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात पहिली टिप म्हणजे जेव्हा आपण घरात नारळ फोडून ठेवतो किंवा चटणीसाठी नारळ ठेवतो, ते नारळ एक तर पिवळं पडतं किंवा सुकतं. तुम्ही जर या प्रकारे कुठल्याही एअरटाईट डब्यामध्ये नारळाचे तुकडे करून त्यामध्ये पाणी घालून जर फ्रीजमध्ये ठेवलं तर तुमचं नारळ दहा ते बारा दिवस आरामात टिकतं आणि पाहिजे तेव्हा तुम्ही ते वापरू शकता. त्यानंतर कुठलंही नवीन भांडं जर आणलं तर त्याचं गडबडीत स्टिकर काढलं तर त्याचं पांढरं जो पार्ट आहे तो आपल्या भांड्याला चिकटतो. या प्रकारे भांडं गरम करून जर तुम्ही त्याचं स्टिकर काढलं तर अगदी अलगद स्टिकर निघतं आणि आपल्या भांड्यालासुद्धा ते पांढरा भाग आपल्याला जो घासणीने काढावा लागतो तारेचा, तो गरज लागत नाही. गरम करायचं की अलगद चिठ्ठी निघते. त्यानंतर आपल्या घरात जी चांदीची भांडी असतात ती कोणत्या प्रकारे स्वच्छ करावी बऱ्याच जणांना प्रश्न असतो. रुपेरी जे लिक्विड येतं ते सुद्धा बरेच जण वापरतात, पण मी कुठलंही लिक्विड वापरत नाही. त्यासाठी मी फक्त आपली ही जी कोलगेट पावडर येते ती वापरते. कुठलंही चांदीचं भांडं घ्यायचं, आपले चांदीचे पैंजण असू द्या, जोडवी असू द्या, मी हा रोजचा चांदीचा पाणी प्यायचा ग्लास घेतलेला आहे. त्यावर कोरडं ते भांडं आहे तोवरच अशी कोरडी आपली कोलगेटची पावडर चोळून घ्यायची. तुम्ही बघू शकता माझ्या बोटाला पूर्ण या ग्लासाचं काळं लागत आहे. तुमचं भांडं अगदी चमचमीत निघतं आणि पूर्ण चोळून झाल्यानंतर पाणी घेऊन या प्रकारे मस्त आपलं त्याच पावडरमध्ये हे भांडं चोळून घ्यायचं आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. जी काही चांदीची भांडी आहेत ती अगदी चमकतात, तुम्ही हेच पैंजणसाठी सुद्धा वापरू शकता. जोडवी, जे काही तुमच्या घरात चांदीची भांडी आहेत त्यासाठी कोलगेट पावडर तुम्ही ट्राय करून नक्की बघा. सगळ्यात स्वस्तातला आणि सोपा हा पर्याय आहे. त्यानंतर बाकी किचन ट्रॉल्या साफ करून झाल्या होत्या, किचनचा माळा झाला होता. किचन ओटा साफ करायची वेळ होती. सगळा किचन ओटा रिकामा केला आणि या प्रकारे साफ करायला घेतला. मी किचन ओटा साफ करण्यासाठी सुद्धा कुठलंही लिक्विड वगैरे वापरत नाही. आपल्या विमच्या लिक्विडमध्ये व्हिनेगर टाकायचं. तो स्प्रे जरी तुम्ही मारला आणि घासणीनं घासलं तरी ओटा अगदी चकचक निघतो. माझ्या ओट्याला मी वर प्रोफाईल लाईट केल्यानंतर खाली कुठलेही खप्पे केलेले नाहीत, त्यामुळे मस्त असं स्टँड मी मागवलेलं आहे, जी दिसायलाही सुंदर आहे. आणि मला असं स्टँड पाहिजे होतं ज्यावर मसाले डब्बा बसेल. वर जरी प्रोफाईलला खप्पे केले तरी त्यामध्ये मसाले डब्बा बसत नाही किंवा दुसरे हे जे छोटे छोटे स्टँड असतात किंवा रॅक असतात त्यामध्ये मसाले डब्बा बसेल एवढी जागा नसते. मला हे सगळे भांडे एकत्र मावतील आणि कमी जागेत बसेल असं रॅक पाहिजे होतं, त्यामुळे मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे ॲमेझॉनवरून. इथं सगळ्यात पहिल्यांदा चमच्याचं स्टँड, त्यानंतर एक थोडासा पाण्याने भरलेला मनी प्लांटची बाटली ठेवलेली आहे, तेलाचं ठेवलेलं आहे, रोज लागणारं तूप, चपात्यासाठी लागणारं तेल व मिठाची बरणी ठेवलेली आहे. सकाळी कोमट पाण्यात पिण्यासाठी मी इथं ठेवलेली आहे आवळा पावडर, सोबतच कॉफीच्या पुड्या या एका बरणीमध्ये लांबसा आहे, चहा आणि पत्तीचे हे स्टीलचे डब्बे आहेत आणि मसाले डब्बा. अगदी रोजच्या लागणाऱ्या वस्तू वर ठेवलेल्या आहेत. मी एक्सेस भांडी किंवा सामान वर ठेवलं की ते दिसायला छान दिसतं पण चिकट होतं, त्यामुळे मी काही जास्त गोष्टी वर ठेवत नाही. त्यामुळेच मी किचन ओट्याला सुद्धा वर या प्रकारे ओपन खप्पे बनवून घेतलेले नाही. जे काय आहे ते मध्ये क्लोज आहे आणि बंद आहे, त्यामुळे साफसफाई करायला सोपं जातं. या स्टँडच्या बाजूला असतो माझा चॉपिंग बोर्ड व मिक्सर. एवढंच माझं किचन ओट्यावर सामान असतं. माझ्या ओव्हनमध्ये मला एक स्टीलची जाळी आली होती उंच, ती मी कोपऱ्यात ठेवते आणि त्यावर मिक्सर ठेवते. असा छोटासा ओटा मी माझा ठेवते, जो की मला पटकन स्वच्छही करता येईल आणि दिसायलाही छान दिसेल. आज संध्याकाळच्या जेवणात गरमागरम ज्वारीची भाकरी व शेपूची भाजी, वरण असा बेत होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटते अशाच एका मस्त पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.